भाजप आमदाराच्या चुलत भावाच्या हॉटेलवरही हो पालिकेने चालविला हातोडा हॉटेलवर हो ही कारवाई पुणे महापालिकेने भाजप आमदार सिद्धार्थ शिरोळेच्या चुलत भावाच्या हॉटेलवर हो पालिकेने हातोडा चालवला आहे फर्ग्युसन रस्त्यावर आमदार सिद्धार्थ शिरोळे यांच्या चुलत भावाचे कल्चर नावाचे हॉटेल हो आहे या हॉटेलचा अनधिकृत बांधकामावर पालिकेच्या अधिकाऱ्यांनी हातोडा चालवलाय तर फर्ग्युसन रस्त्यावरील इतर अनधिकृत हॉटेल आणि बारवर कारवाई करण्यास सुरुवात झाली आहे आज सुमारे बारा ते पंधरा व्यावसायिकांवर कारवाई करण्यात येऊन ते दहा हजार भाग कल्चर हॉटेल इत्यादींचा समावेश आहे लिक्विड लिर थ्री या हॉटेलवर ही कारवाई करण्यात आली आहे कल्याणी नगर कोरशे कार अपघातानंतर शहरातील पब आणि बारवर रात्री बंदी घालण्यात आली होती तर अनधिकृत बारवर महापालिकेकडून कारवाई करण्यात आली होती त्यानंतर एफ सी रोडवरील एका पबच्या शौचालयाचा काही तरुण ड्रग्ज सेवन करत असल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाल्याने खळबळ उडाली त्यामुळे पुणे शहरात रात्री उशिरापर्यंत पब हॉटेल सुरू असल्याचं समोर आले तसेच या ठिकाणी ड्रगचे सेवन होत असल्याचे व्हिडिओ मिळाले पबमध्ये दे प्रवेश देण्यापूर्वी वयाची शहानिशा करण्यात यावी अल्पवयीन मुलांना पब हॉटेलमध्ये प्रवेश देऊ नये तसेच त्यांना मद्य विक्री करण्यात येऊ नये रात्री दीड नंतर पब सुरू ठेवू नये नागरिकांना त्रास झाल्यास तात्काळ कारवाई करण्यात येईल अशा सूचना पब चालकांना देण्यात आल्या होत्या त्यानंतर ही या आदेशाचा आणि नियमांचं उल्लंघन होत असल्याचं व्हिडिओ मध्ये असलेल्या वेळेवरून स्पष्ट होत आहे यानंतर पुणे पोलीस आणि राज्य उत्पादन शुल्क का विभागाकडून कारवाईला सुरुवात झाली त्यानंतर आता पुणे महानगरपालिकेने एफ सी रस्त्यावरील अनधिकृत हॉटेलवर हो बुलडोजर कारवाईला सुरुवात केली आहे